नमस्कार मंडळी, मी Shital माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. तर इकडे या lagnanantarhoilachprem यामध्ये आता जोडप्यांमध्ये प्रेम होताना दाखवलं आहे. तर जीवा नंदिनीला म्हणतो की तुझं प्रेम वेडं उशिराच कळलं मला, तुझं प्रेम वेडं उशिराच कळलं मला, आता सोडवूया का आपण या नात्यामधलं कोडं? तर अशा पद्धतीने तो तिला विचारत असतो. आणि इकडे काव्या पार्थला म्हणते की जर तुम्ही मला या नात्यापेक्षा दुसऱ्या नात्याने जर भेटला असता तर कदाचित आपलं नातं खूप काही वेगळं असतं. कारण तिने जी खिचडी आणलेली असती ती त्यांनी ह्याला देऊन टाकलेली असते पिऊनला, आपल्याला माहीतच आहे. तर नंदिनी इकडे त्याला म्हणते तर आज माझ्यासोबत तुम्ही डिनरला येचाल का? त्यावेळेस जीवाला एवढा खूप आनंद होतो. आणि इकडे पार्थ तिला म्हणतो की आज माझ्यासोबत लाँग ड्राईव्हला येतो का, येता का? तर हळूहळू यामध्ये प्रेम दाखवत आहे. जर तुम्हाला याचे फुल एपिसोड पाहिजे असेल तर मला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.